श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 443. नाथोबासांचे आज्ञा न घेता गमन. तेथून सर्वज्ञ निघाले. रस्त्यात नाथोबासाने सांगितले, बाई, हे पोते घ्या, मी जातो. बाईसाने म्हटले, हे काय नाथोबा, का जात आहे? येथे बाबा एकटे, मी एकटी आणि तू कोठे जातोस? पुन्हा त्याने म्हटले, बाई, हे घ्या पोते, मी जातो. बाईसाने पुन्हा म्हटले, हे काय नाथोबा, तू कोठे जातोस? येथे बाबा एकटे, मी एकटी, तू कशाला जात आहे? पुन्हा त्यांनी म्हटले, बाई, घ्या पोते, मी जातो. मग बाईसाने म्हटले, बाबा, या नाथोबाला काही सांगा ना. सर्वज्ञांनी म्हटलं, काय मंडळी का बाईसा म्हणत आहे ते का करत नाही? ते गप्प होते. मग सर्वज्ञांनी सांगितले, बाई, महात्मेया निरोधू न कीजे. यावर सर्वज्ञांनी पडाळीये गाईचा दृष्टांत सांगितला. पडाळी गाय बांधली असे, तिये वरी गळे चरू जाये तरी तोंडा चिखलू ये, बुडी जाये किवी किवी कोरीती पावो झाडी तरी माघिली डिडीसी लागे, झडे वारोनी फिटे. ऐसे देखोनी घरीचा गोसावी म्हणे, बापुडी गाय पिडिली म्हणोनी माडवदीचा खांबी बांधे, खडू घाली, खडू चरे, कांटाळा सांडी, मग रिंगतेया निगतेया ते देखोनी बुजे. तो म्हणे, सोंडू येरवी माडवदाचा खांबू पाडील म्हणोनी सोंडी ते मागोती जाऊनी तया तुची रिंगे. तसेच परमेश्वर जीवांचे कर्माने जोडलेले वातावरणातील प्रतिकूल हवामानाने होणारे आपल्याच अप्रयत्नाने होणारे हे तिन्ही प्रकारचे दुःख दूर करून परमेश्वर त्या जीवाला आपल्या जवळ राहू देतात, ज्ञानाचे निरूपण करतात. परंतु जीव ते विसरतो व ईश्वर आज्ञा मोडून मंत्रित्रयाने क्षणभंगुर सुखासाठी प्रापंचिक कर्मे करून पुन्हा बंधन लावून घेतो. झडवारा त्या स्थानी कर्माने जोडलेले दुःख व वातावरणातील प्रतिकूलतेमुळे जे दुःख ते किवी कोरी स्थानी आणि अप्रयत्नाने दुःख डीडी पावो लागे स्थानी वरी गळे स्थानी शरीर कष्ट तोंडात चिखल हे त्या स्थानी विषय व्यवहाराने अति दुःखच होत असते. बाई बाई याच्या मनात जे विचार आलेले आहेत ते याला नेल्याशिवाय राहणार नाहीत. मग नाथोबाने अंथरूण पांघरूण घागर इत्यादी सर्व सामान तसेच रस्त्यात ठेवले व जाऊ लागले. मग बाईसाने ते सामान घेतले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.